दरवर्षीप्रमाणे यंदा ठाण्यात मालवणी महोत्सवाची धूम नागरिकांना येत्या शुक्रवारपासून अनुभवायास मिळणार आहे. कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीनं 10 ते 19 जानेवारी या कालावधीत मालवणी महोत्सव 2025चं आयोजन पोखरण रोड नंबर 1 शिवाईनगर येथील उन्नती गार्डन मैदानात करण्यात आले. या महोत्सवाचं यंदाचं हे 26वं वर्ष असून मालवणी मेजवानीसह दशावतारी नाटक, डबलवारी आदी महाराष्ट्राच्या विविधांगी संस्कृतीचे आविष्कार महोत्सवात पाहायला मिळणार आहेत. याशिवाय विद्यार्थ्यांसाठी समूह नृत्य स्पर्धा होणार असून महिला वर्गासाठी खेळ पैठणीचा मध्ये महाराणी पैठणी जिंकण्याची संधी मिळणार आहे, अशी माहिती मालवणी महोत्सवाचे आयोजक तथा कोकण ग्रामविकास मंडळ ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. कोकणातील शेतकरी व्यावसायिकांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी तसंच मालवणी कला संस्कृतीचा प्रसार आणि प्रचार व्हावा या हेतूनं गेली अनेक वर्ष सीताराम राणे ठाण्यात मालवणी महोत्सवाचं आयोजन करत आहेत. 10 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर आणि जिल्हाधिकारी अशोक शृंगारे यांच्या हस्ते या मालवणी महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. 10 दिवस चालणाऱ्या या महोत्सवाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे, मत्स्य व बंदरे मंत्री नितेश राणे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, भाजप नेते माजी मंत्री रवींद्र चव्हाण, विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर, आमदार निरंजन डावखरे, निलेश राणे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर भेट देतील. या मालवणी महोत्सवात एकूण 60च्या आसपास व्यावसायिकांचे स्टॉल्स असून प्रवेशद्वारावर यंदा पहिल्यांदाच कोकणातील कौलारू मंदिरामध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेले पाहायला मिळणार आहेत. हे अस्सल कोकणस्थ रेखीव मंदिर भाविक आणि खवय्यांच्या स्वागतासाठी सज्ज असणार आहे. या महोत्सवाचं विशेष आकर्षण पिंगळा हा भारुडाचा श्रवणीय कार्यक्रम होणार आहे. महिला वर्गासाठी खेळ पैठणीचा, डबलबारी भजनाची जुगलबंदी आणि वेंगुर्ला येथील दशावतारी नाट्यप्रयोग आदी कलाकृती सादर केल्या जाणार आहेत. याशिवाय मालवणी महोत्सवात दररोज स्थानिक बालगोपाळांचे कार्यक्रम, स्पर्धा सादर होतील. 19 जानेवारी रोजी या महोत्सवाची सांगता होईल. तरी खेळ पैठणीचा आणि नृत्य स्पर्धेमध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्यांनी आपली नावं मालवणी महोत्सवातील ठाणे हाऊसिंग फेडरेशनच्या स्टॉलमध्ये नोंदवावीत असं आवाहन महोत्सवाचे आयोजक सीताराम राणे यांनी केले.
यावर्षी मालवणी महोत्सवाचं आयोजन 10 जानेवारी ते 19 जानेवारी या दरम्यान केलेलं आहे आणि यावर्षी पहिल्यांदा आपण दरवर्षी जसा एक वेगवेगळी सांस्कृतिक कलामधला एक वेगवेगळा भाग ठेवतो. गेल्या वर्षी आपण कृष्णाई उलेकरचा कार्यक्रम ठेवला होता. यावर्षी पिंगळा हा कार्यक्रम एक सांस्कृतिक भाग म्हणून किंवा कला संस्कृतीचा एक भाग म्हणून तो ठेवतोय. दरवर्षीप्रमाणे डबलबारी असेल, दशावतारी नाटक असेल आणि महिलांसाठी रोज एक पैठणी हा पैठणीचा कार्यक्रम असा भरगच्च कार्यक्रम या मालवणी महोत्सवामध्ये ठेवलेला आहे. नेहमीप्रमाणे हा उद्देश असा आहे की कोकणातल्या ज्या शेतीपूरक व्यवसाय करणारे आमचे छोटे छोटे शेतकरी आहेत किंवा व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, त्यांना मुंबई, पुणे, ठाण्यासारख्या शहरामध्ये त्यांच्या उत्पादनाला बाजारपेठ मिळवून द्यावी आणि त्यांना आर्थिक मदत करावी, हा यामागचा उद्देश आहे. आणि तो आता 27 वर्ष मागे वळून पाहिलं तर तो बऱ्यापैकी यशस्वी झाला आहे असं मला वाटतं.
मान्यवर कोण कोण येणार आहेत?
या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि माननीय माजी मुख्यमंत्री आत्ताचे खासदार माननीय नारायणरावजी राणे, त्याचबरोबर महाराष्ट्राचे BJPचे प्रदेशाध्यक्ष होणारे माननीय रवींद्र चव्हाण येणं अपेक्षित आहे. ते या कार्यक्रमाला येण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे.
काय आवाहन कराल?
तुमच्या माध्यमातून लोकांना आपण आवाहन करू, या 10 दिवसाच्या महोत्सवामध्ये एकदा तरी या मालवणी महोत्सवामध्ये या मालवणी पदार्थांचा, मालवणी वस्तूंचा, मालवणी संस्कृतीचा आस्वाद घ्या आणि आमच्या शेतकऱ्याला मदत करा, असं आवाहन तुमच्या माध्यमातून मी करेन.